काय सांगतात? जेणे सप्रपंच अज्ञान जाई, एकू मी गोचरू होय, ते उपपत्तीचे नि उपाय गीतारूप हे. ही जी श्रीमद भगवद गीता आहे, तर वारकरी संप्रदायामध्ये वेदांत शास्त्राचा जो प्रस्थानत्रयीचा भाग आहे, ब्रह्मसूत्र, श्रीमद भगवद्गीता, दशोपनिषदे, तर या प्रस्थानत्रयीमधून हेच सांगण्यात आलेलं आहे, ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापराहा. हा वेदांत शास्त्राचा अंतिम सिद्धांत आहे. आणि हा सिद्धांत कळून घेण्यासाठी काही युक्ती युक्त्या सांगितलेल्या आहेत. ते उपपत्तीचे नि उपाय, त्या सगळ्या युक्त्या, त्यांचा उपाय, प्रत्येक अडचणीवरचा उपाय हे गीतारूपानं आपल्यासमोर प्रगट झालेला आहे. जेणे सप्रपंच अज्ञान जाय म्हणजे प्रपंचासहित अज्ञानाची निवृत्ती, म्हणजे कारणासहित दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, यालाच मोक्ष म्हटलेला आहे. आणि याची जो इच्छा धारण करतो त्याला मुमुक्षु म्हटलेला आहे. आणि त्या मुमुक्षुला श्रीराम गुरु पंचीकरण या ग्रंथातून सांगतात, हे अधिकारी तू फल आहे. कारण आपल्याला जे पाहिजे परमानंदाची प्राप्ती, तर ते आपलं स्वरूप आहे. आणि आपल्याला काय नकोय? दुःख नकोय. दुःख नाही पण त्याचं कारण सुद्धा नको, म्हणजे कारणासहित दुःखाची निवृत्ती ना ते आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी मुळीच नाही. कारण गुळाच्या ठिकाणी कडूपणाचा अत्यंत अभाव आहे आणि त्याला गोड करायचं नाही, तो अंगानच गोड आहे. तसं तुकोबाराय सांगतात, आहे तू अंगा अंगी डोळे उघडी. तसं तुम्ही अंगानच परमात्मा आहात, तुम्हाला परमात्मा करायची गरज नाही, असं लक्षात घ्यायची गरज आहे. म्हणून तुमच्या ठिकाणी दुःख घालवायची गरज नाही आणि तुम्हाला सुख द्यायची गरज नाही, कारण सुख हे तुमचं स्वरूप आहे. तुम्हाला झोपेत कुठलाच विषय नसताना आनंदाचा अनुभव आहे, याचा अर्थ आनंद आणि तुम्ही दोन नाही. म्हणून इथं महाराज सांगतात, मज ही शरण रिगिजे, अर्जुना तू मला शरण आला, मग आणि जीवित्वेची अशी जे, आणि तुझ्या ठिकाणी जीवपणा तसाच राहिला. धिक बोली या न लजे प्रज्ञालवी, या बोल हे बोलणं बोलत असताना तुला लाज कशी नाही वाटत अर्जुना? एवढं परखड बोलणं आहे माऊलीच, पण याच्या मागे एक गॅरंटी आहे की मला शरण आल्यानंतर तुझ्या ठिकाणी असलेला जीवपणा राहतच नाही. आणि राहिला म्हणणं ना, तर मग तू असं बोलण्याला तुला लाज कशी नाही वाटली? याचा अर्थच असा आहे की इथं आपण माऊलीला शरण आलो की आपल्या ठिकाणचा जीवपणा राहत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय सांगतात, मा मी विश्वेश्वरू भेटे, मी या विश्वाचा मालक, जसं या संपूर्ण जगाचा मालक पांडुरंग परमात्मा श्री विठ्ठल विटेवरी उभा कटेवरी हात, विटेवर उभा आहे, ज्याचे कमरेवर हात आहे, ज्याच्या हातात शस्त्र नाही, तो साधकावर रागवत नाही, कोणाला कोणावर रुसत नाही, फुगत नाही, त्याची काही अशी कंडिशन नाही की मला हेच द्या आणि तेच द्या, मागणी नाही आहे. पण तो वाट पाहायला लागला की तुम्ही माझ्याकडे यावं, मी तुमचं कल्याण करावं. म्हणून संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, तेथे असे देव उभा, कैसी समचरणाची शोभा. देव उभा आहे म्हणजे झोपलेला नाही आणि चलत नाही, म्हणजे तमोगुण नाही आणि रजोगुण नाही. म्हणून देवाची द्वारी उभा क्षणभरी, उभा म्हणजे स्थिर आहे आणि स्थिर आहे म्हणजे सत्वगुण आहे. म्हणून सांगतात सत्वात संजायते ज्ञानम, सत्वगुणामध्ये ज्ञान होण्याची ती लायकी आहे. म्हणून सत्वगुणातच ज्ञान होत असतं, म्हणून अंतःकरणातच ज्ञान होणार. आणि मामी विश्वेश्वरू भेटे, मी तुम्हाला भेटलो. हा पुढं, आणि जीवग्रंथी न सुटे, आणि तुझ्या हृदयामधला जो ग्रंथीभेद आहे तो जर नाही सुटला, हे बोल नको वखटे कानी लावू, हे वक्ट बोलणं तुझ्या कानाला लावून घेऊ नको. याचा काय अर्थ काढायचा आपण, की संपूर्ण जगाचा मालक आपल्याला भेटला आणि आपल्या हृदयातला ग्रंथीभेद नाही सुटला असं होऊच शकत नाही. जर तो भेटला तर आपल्या हृदयातला ग्रंथीभेद तुटणार. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन दृष्टी परावरे. श्रीमद भागवतामध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस सद्गुरूची भेट होत असते आणि ते आपल्याला महावाक्याचा उपदेश करतात, तत्वम असी, ते ब्रह्म तू आहेस, त्यावेळेस जीवाच्या अंतःकरणात जे ग्रंथीभेद तुटत असतो. हे ग्रंथीभेद म्हणजे सूक्ष्म असलेल्या अंतःकरणात सूक्ष्म असलेल्या मी न स्थूल देह असलेला मी आहे, माझा आहे, खरा आहे, अशा ज्या कल्पना केलेल्या आहेत याला ग्रंथीभेद म्हणतात. आणि हा ग्रंथीभेद सद्गुरू आपल्या विवेकानं दूर करायला सांगतात. मज हृदय सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अति आदरू विवेकावरी. तुम्ही तुमच्या अंतःकरणात मला स्थान दिलं, आदर केला, ठीक आहे, पण तुम्ही तुमच्या विवेकावर आदर ठेवा असं सद्गुरू सांगतात. म्हणून आता परत मग ताकोनिया काढिले, आता ताक केलं आपण घुसळण करून, लोणी मागवते ताकी घातले, आता लोणी सार आलं ना, आता परत ते लोणी काय करायचं, ताकात टाकायचं.
परी न घेपेची काही केले तेणे जेवी. पण ते आता ताक किंवा लोणी एकमेकात मिसळायला तयारच नाही, सोडून द्यायला लागले ते. तसं तैसे मजसी एकवटलिया, तसं आपण त्या आत्मस्वरूपाला निरखित निरखित गेली हो, पाहेत व तन्मय झाली हो. एकदा जाऊन आपल्या स्वरूपाला प्राप्त झालो की मग परत माघारी येत नाही. मी सर्व रूप वाचूनिया, मग आता त्या आत्मस्वरूपा वाचून आन काही उरावया कारण असे, आता काय उरायला कारण आहे? म्हणून तुका म्हणे हरी काही उरो नेदी उरी. आता उरायला काही शिल्लकच राहिलं नाही, कारण देवभक्त दोन्ही एकरूप झाले. झाले म्हणले पहिले, पण नंतर सांगतात मुळीच संचले जैसे तसे. ते दोन नव्हतेच. देव आपल्याला कधी आपल्याहून वेगळं समजतो? कधीच नाही. आणि आपण देवाला कधी आपल्या आपला समजतो? कधीच नाही. <laughs> म्हणून ही गंमत आहे बरं का. म्हणून इथं महाराज सांगतात ही गॅरंटी आहे आपल्याला दिलेली. आणि या गॅरंटीसाठी हा जो सूक्ष्म देहाचा कोष्टक आहे तो सोडवायला पाहिजे. जोवरी लिंगदेह नाही भंगला तोवरी मुक्ती कैची बापा. सूक्ष्म देह म्हणजे लिंगदेह, आणि लिंगदेह हा सतरा तत्वाचा आहे. पाच प्राण, पाच कर्मेंद्रिये, पाच ज्ञानेंद्रिये, पाच मन म्हणजे अंतःकरण. त्याच्यातले मन आणि बुद्धी हे दोन घ्यायचे, म्हणजे हे पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा. या सतरा तत्वाचा सूक्ष्मदेह लिंगदेह आहे. आणि या लिंगदेहाचा सद्गुरूच्या संगतीत विवेकानं एकदाच बाद करायचा, एकदाच बाद होत असतो, नेहमी नेहमी बाद करायची गरज नाही. आणि त्याच्यासाठी श्रीराम गुरु पंचीकरण या ग्रंथामध्ये सांगतात. एक आठ मिनिटाचं चिंतन आहे, लक्षपूर्वक ऐका. जायतो अस्ति वर्धते विपरिणमते जोय अपक्षीयते विनश्यती षडविकार कही सोय. या स्थूल शरीराला सहा विकार आहे. जायते म्हणजे हा जन्मतो, अस्ति म्हणजे काही दिवस राहतो, वर्धते म्हणजे याची वाढ होते, विपरिणमते म्हणजे हा तरुण होतो, आणि अपक्षीयते म्हणजे वृद्ध होतो, आणि शेवटी विनश्यती म्हणजे याचा नाश होत असतो. हे षडविकार या देहाला आहेत आणि या देहाला आपण इंद्रियाद्वारे अंतःकरणात जाणतो, म्हणजे आपण या आकाराहून वेगळे आहोत, याला पाहणारे आहोत, याचे द्रष्टे आहोत आणि शरीर दृश्य आहे. म्हणून भगवान सांगतात गीतेमध्ये, इदम शरीरम कौंतेय क्षेत्रमित्य विधीयते. अर्जुना, हे शरीर हे आहे क्षेत्र आहे, आणि याला जाणणारे तुम्ही क्षेत्रज्ञ आहात. म्हणून तुम्ही तुमची जागा ओळखा, तुम्ही क्षेत्रज्ञ आहात. म्हणून आकाराला विकार आहे, षडविकार आहे, आणि तुम्ही आकार नाही, तुम्ही आकाराहून वेगळे आहात, म्हणजे निराकार आहात. म्हणून आचार्य सांगतात, अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणां सदा मे समत्वं न मुक्तिर्न बंधाचिदानंद रूप शिवोहम शिवोहम. निर्विकल्प आहोत, निराकार आहोत, कारण आकाराला जाणून आपण आकार नाही म्हणजेच निराकार आहे. क्रियेला जाणून आपण क्रिया नाही म्हणजे निष्क्रिय आहोत. आणि विचाराला जाणून आपण विचार नाही म्हणजे निर्विचार आहोत. श्रीरामगुरु ते सांगतात, जन्म मरण देहने कहे, जन्म आणि मरण हा देहाचा धर्म आहे. क्षुधा पिपाशा प्राण, भूक लागणं तहान लागणं हा प्राणाचा धर्म आहे. शोक मोह मननो धर्म, सुख आणि दुःख हे अंतकरणाचे धर्म आहेत. होते ब्रह्मप्रमाण आणि बाळ शिष्या तो ब्रह्मस्वरूप आहे. म्हणून ह्या सहा षड उर्मी आहेत, जन्म मृत्यू भूक तहान सुख आणि दुःख, या सहा उर्मीहून तू कसा आहेस, वेगळा आहेस. म्हणून ह्या स्थूल देहावरच भ्रम होतात, कुळ जात गोत्र वर्ण आश्रम आणि नामाच्या. उपजलिया पिंडासी नाव नाही तयेपासी, ठेविले नि नावेसी उदित उठी. जन्म नेल्या नवजात बालकाला नाव असतं का? नसतं. बारा दिवसाला त्याचं नाव ठेवते ठेवतेत म्हणजे असे टोपी डोक्यावर ठेवली, तसं नाव कुठं ठेवलं? कपाळावर ठेवलं का गालावर ठेवलं का मानायला लावलं? न दिसणाऱ्या चैतन्याला दिसणाऱ्या देहाचं नाव मानायला लावलं की तुझं नाव हे, मग तसं मानायला लावलं, वास्तविक ते नाव नाही. म्हणून या नावाचा सुद्धा भ्रम धारण केलेला आहे. तर स्थूल देह हा अन्नमय कोश आहे. कोणता कोश आहे? अन्नमय कोश आहे. याच्यामध्ये सुखदुःखानुभवरूप भोगाचं हे एक ठिकाण आहे, स्थान आहे. म्हणून जसं गाडीमध्ये पेट्रोल टाकावं लागतं तसं या शरीरामध्ये अन्न टाकावं लागतं. अन्ना वाचून हे शरीर राहू शकत नाही. आता पंचप्राण कोणते आहेत? प्राणवायू आहे. प्राणवायू हृदयस्थानामध्ये राहून एकवीस हजार सहाशे श्वासोच्छवास घेतो. याच्यानंतर अपानवायू गुदस्थानामध्ये राहून मल मूत्र विसर्जनाचं कार्य करत असतो. समान नावाचा वायू नाभिस्थानामध्ये राहून अन्न रस नाडीद्वारा सगळ्या शरीरामध्ये पोहोचविण्याचं कार्य करत असतो. उदान नावाचा वायू कंठस्थानामध्ये राहून अन्न आणि पाण्याचं विभाजन करतो आणि स्वप्न पाडण्याचं, उचकी आणण्याची क्रिया करत असतो. व्यान नावाचा वायू सर्वांगात राहून सगळ्या सांध्यांची हालचाल चलन वलन मागं पुढं करत असतो. आता याच्यामध्ये काही उपप्राण आहेत, नाग, कुर्म, कृकुल, देवदत्त, धनंजय. तर नाग काय करत असतो? ढेकर देत असतो. कूर्म ह्या डोळ्याची उघडझाप करत असतो. क्रकुल आपल्याला शिंक आणत असतो. देवदत्त हा जांभई आणतो आणि धनंजय नावाचा वायू शरीरामध्ये पुष्टी आणतो आणि मेल्यानंतर या बॉडीला फुगवण्याचं काम, म्हणून ते म्हणते नाकात कानात बोळे घाला म्हणजे बॉडी फुगणार नाही. हे उपप्राण आहे. आणि आचार्य सांगतात न च प्राण संज्ञोर्न वै पंचवायू न वा सप्त धातुर्न वा पंचकोश न वाक्पाणिपादौ न चोपस्थपायु चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. न च प्राण म्हणजे मी प्राण नाही, उपप्राण नाही, मी पंचकोश नाही. स्थूल शरीर अन्नमय कोश आहे, तसंच प्राणमय कोश आहे, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश. आणि मी या सगळ्या कोशाला जाणून कोशातीत परमात्मा चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. म्हणून या शरीरामध्ये सप्त धातू कोणते आहेत? तर रस आहे, रक्त आहे, मांस आहे, मेद म्हणजे फॅट म्हणजे चरबी आहे, अस्थि आहे, मज्जा म्हणजे मो बोन मॅरो, आणि शुक्र म्हणजे रिप्रोडक्टिव्ह टिश्यू म्हणजे ज्याला आपण पेशा म्हणतो, पेशा. हे सप्त धातू आहेत. हे सप्त धातू मी नाही आणि माझे नाही. याच्यानंतर प्राणमय कोश कशाला म्हणतात? कोश म्हणजे आवरण म्हणजे झाकण. हा आत्मा या कोशांनी झाकलेला आहे, त्याला उघड करायचं विवेकानं आणि लक्षात घ्यायचं आपलं आत्मस्वरूप. तर यामध्ये पंच प्राणासहित पंच कर्मेंद्रिय आहेत. यात हाताची देवता इंद्र आहे, यानं देण्या घेण्याची क्रिया होत असते. पायाची देवता वामन आहे, यानं गमनागमन म्हणजे चलन वलन म्हणजे जाण्या येण्याची क्रिया होत असते. याच्यानंतर वाणी आहे, वाणीची देवता सूर्य आहे, यानं बोलण्याची क्रिया होत असते. आणि गुद म्हणजे यानं मल विसर्जनाची क्रिया होत असते, याची देवता यम आहे. आणि मूत्र विसर्जनाची क्रिया होत असते उपस्थ, तर याची देवता प्रजापती आहे. आणि परत रतिभोग होत असतो. तर हे कर्म इंद्रिय आहे म्हणजे कर्म करणारी क्रिया करणारे इंद्रिय, कर्म इंद्रिय, हे पाच आहेत. यामध्ये मनोमय कोश आहे. मनोमय कोश म्हणजे पंच ज्ञानेंद्रियासहित मन असत. तर यामध्ये डोळा आहे, डोळ्याची देवता सूर्य, आणि त्यानं रूप पाहण्याचं काम होत असते. कानाची देवता दिशा आहे, यानं शब्द ऐकण्याचं कार्य होत असतं. नाकाची देवता अश्विनी कुमार आहे, यानं गंध म्हणजे वास कळत असतो. जिभेची देवता वरुण आहे, यानं जीवाला रस म्हणजे चव कळत असते. आणि त्वचेची देवता वायू, यानं तुम्हाला आम्हाला सगळ्याला स्पर्शाचं ज्ञान होत असतं अंतःकरणामध्ये. तर हे ज्ञानेंद्रिय आहेत आणि एक मन आहे, मनाची देवता चंद्रमा, याच्यामुळं जीव संकल्प विकल्प करत असतो. हा झाला मनोमय कोश. आणि विज्ञानमय कोश म्हणजे पंचज्ञानेंद्रियासहित बुद्धी आहे. बुद्धीची देवता ब्रह्मा आहे, याने जीव निश्चय करत असतो. यानंतर अहंकाराची देवता रुद्र, यानं अहंपणा येत असतो. चित्ताची देवता नारायण आहे, यामुळे जीव चिंतन करत असतो. आणि अंतःकरणाची देवता विष्णू आहे, याच्यामुळं स्फुरण होत असतं आणि सुखदुःखाचा अनुभव अंतःकरणात होत असतो. तर हे काय आहेत? हे एकाच आईचे चार लेकरं आहेत. मन, बुद्धी आणि मन, चित्त, अहंकार, हन, हे चतुर्विध चिन्ह अंतःकरणाचे. हे चार चिन्ह काय आहेत? अंतःकरणाचे आहेत. म्हणून आचार्य सुद्धा सांगतात ना स्वतःचा परिचय देताना, मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहम. मन, बुद्धी, चित्त, अहंकार मी नाही. न च श्रोत्र जिव्हे न च घ्राण नेत्रे, मी कान नाही, नाक नाही, जीभ नाही, त्वचा नाही, डोळा नाही. तर काय आहे? न च व्योम भूमिर्न तेजो न वायू, मी पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश हे पंचभूत सुद्धा नाही. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, नित्य उपलब्ध असलेला परमात्मा सच्चिदानंद स्वरूप आहे आणि ते माझं स्वरूप आहे.